सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री क्षेत्र नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी शासन प्रथमच कुंभमेळा प्राधिकरण तयार करण्याचे काम सुरू आहे. अर्थात त्याच्या रचनेसंदर्भात प्रशासकीय पातळीवर बैठका सुरू असून 8 ते 10 दिवसात प्राधिकरण जाहीर होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रयागराजच्या प्राधिकरणाच्या धर्तीवर नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी देखील IAS अधिकारी नियुक्त करण्यात येणार असल्याचं वृत्त आहे. दर 12 वर्षांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळा भरतो. त्यासाठी सुमारे 30 शासकीय निमशासकीय यंत्रणा कार्यरत असतात. राज्य आणि जिल्हा स्तरावर 4 ते 5 समित्या देखील असतात. त्या माध्यमातून धोरणांनी अंमलबजावणी केली जाते. मात्र दर 12 वर्षांनी साधुग्राम आणि तत्सम विषय चर्चेला येतात. कुंभमेळ्यासाठी प्राधिकरण स्थापन होत असल्यानं महापालिका आणि तत्सम यंत्रणांचे महत्त्व कमी होईल आणि सर्व कामे प्राधिकरणामार्फत होईल अशी चर्चा आहे. मात्र सर्वच यंत्रणांवर वेगवेगळ्या जबाबदारी असल्यानं महत्त्व कमी होणार नाही. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी देखील त्याला दुजोरा दिलेला आहे. 2002-2003 मध्ये कुंभमेळ्याच्या दरम्यान प्राधिकरण तयार करण्याची मागणी होती, परंतु आजवर त्याचा विचार झाला नव्हता. आता 2014-15 मध्ये झालेल्या कुंभमेळ्याच्या वेळी गिरीश महाजन यांना पालकमंत्री पदाबरोबरच कुंभमेळा मंत्री म्हणून नियुक्त केलेलं होतं. कुंभमेळा मंत्री म्हणून नियुक्त केलं असलं तरी त्याबरोबरच कुंभमेळा प्राधिकरण करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पाच्या दरम्यान त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्राधिकरण तयार करण्याच्या कामाला आता वेग आला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.